मंडळी नमस्कार. काल कोल्हापूर जिल्ह्यातल्या चांदेकर वाडीच्या तिथे व्याख्यान होतं आणि तिथे व्याख्यान केल्यानंतर आज पन्हाळ्यावर आलो आणि आता पन्हाळ्यावरील मी राजांच्या काळातली ही जी अंधारबाव आहे, तुम्हाला दिसेल अशी अंधारात असलेली विहीर तुम्हाला आता इथे दिसतेय बघा. इथे असा एक मोठा बेडूक आहे. ही आहे पन्हाळ्यावरची अंधारबाव. म्हणजे आपण एक आश्चर्य असं आहे की त्या काळामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी राजांच्या या मोठमोठ्या गडांवर पाण्याच्या काय सुविधा असतील. म्हणजे आपण रायगडावर गेलो तर गंगासागर तलाव आहे आणि आत्ता मी पन्हाळ्यावर आलो. आश्चर्यकारकरित्या तुम्ही बघाल की घडीव अशी पाषाणामध्ये घडीव असलेली ही तीन मजली बरं का, ही एक बारव आहे आणि ही भूमिगत आहे अशी लक्षात येणार नाहीये. आणि तुम्ही जर पाणी बघितलं, त्या विहिरीची रचना बघितली तर तुमच्या लक्षात येईल की शिवाजी राजांच्या काळामधली जिला अंधारबाव म्हणतोय कारण तिथे तो अंधार आहे, ही विहीर भूमिगत आहे, ही लपलेली आहे घडीव अशा पाषाणामध्ये. हे तुम्ही पाषाण बघू शकाल, बघा इकडे, हे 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 पाषाण पाहता येतील. हे बघा, हे किती भक्कम काम आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीचं भक्कम असलेलं काम. आत्ता आम्ही स्वतःला विज्ञान तंत्रज्ञानातले म्हणवतो, पण विज्ञान तंत्रज्ञानातले म्हणत असून आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं रक्षण करू शकत नाही. पण त्या साडेतीनशे वर्षापूर्वी विज्ञान तंत्रज्ञान नसताना सुद्धा हे जे घडीव पाषाण आहेत ते हलत नाहीत. वारा येऊ दे, पाऊस येऊ दे, सोसाट्याचा वारा येऊ दे, आणि त्यातलीच पन्हाळ्यावरची असलेली ही अंधारबाव इथं आलं की असं छान आणि राजांच्या त्या काळात गेल्यासारखं वाटतं. आणि मग हृदयातून म्हणावं असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार आम्ही नेहमी करतो, पण महाराज तुमच्यामधला एक गुण जरी आम्ही घेऊ शकलो तरी असं वाटतं की आम्ही आम्हाला स्वतःला भाग्यवान समजू. तुमच्या नावाचा उपयोग आम्ही राजकारणासाठी करतो, तुमच्या नावाचा उपयोग आम्ही मतं मिळवण्यासाठी करतो, पण तुमचा अभ्यास करून तुमच्याकडे असलेली बुद्धिमत्ता, तुमची योजकता, तुमची कल्पकता ही जर आम्ही आत्ता महाराष्ट्रासाठी वापरली, मग ती बांधकाम शास्त्रातली असू दे, तुमची धोरणं असू दे, तुमची न्यायव्यवस्था असू दे, तुमचं व्यवस्थापन असू दे, तुमचं प्रशासन असू दे, कुठलंही असू दे, त्याच्यामध्ये आम्ही जर वापरली तर आम्ही नक्की यशस्वी होऊ शकू. पुन्हा एकदा तुम्ही पाहाल महाराजांच्या काळातली पन्हाळगडावरची ही अंधारबाव. धन्यवाद.